हाय, हॅलो, नमस्ते. मी Shubhangi Mote स्वागत करते तुमचं माझ्या नवीन मिनी ब्लॉगमध्ये. तर कडं काढते मी, तिथं राहिलो थोडंफार ते कडं मग काढून घेऊ राहिले, कारण की थोडंच राहिलं त्यासाठी मग बायांना पण बोलायला नाही परवडत. एक दिवस बोलवली होती बाया, तर तिकडचं काढून घेतलं जेवढं दिसते मोकळं तेवढं. तिकडचं राहिलं शिल्लक. मी आलेलं 3 वाजल्यापासून, आता 4:30 झाले. म्हणतो पिली बाटलीमध्ये पाणी आणलेलं होतं, पाणी पिले आणि मग बसलं थोडं, म्हणलं ब्लॉग तरी शूट करावं, मग घेतलं मोबाईलमध्ये. चला तुम्हाला दाखवते कडं किती राहिले काढायचे अजून. सूर्य आहे तिकून, त्यामध्ये सांगते. इकडं काढून ठेवलेलं आहे इकडं. एक दिवस बाय आली होती त्या दिवशी काढून घेतलंय. इकडचं राहिलं तर ते राहूनच गेलं, मग म्हटलं काढून घ्यावा. परत इकडं फुटतंय, मग याला पाणी देऊन परत पाणी दिलं परत फुटन इकडं. मग मी केव्हाच एक तासापासून काढून राहिले, पण ते काही उरकून नाही राहिलं लवकर लवकर, कारण की डुकर आहे ना, डुकरांनी सारं खाली पाडून टाकलंय तिकडं, खाली पूर्ण झोपलंय तिकडं. मग काही एवढं काढायला पण नाही जमू राहिलं, हळूहळू काढते. इकून एवढा इकून एवढ्या पेंड्या काढल्यात, 2-3 फडक्या नेलं तिथपर्यंत. तिकडच्या साईडने 2-3 फडक्या काढल्यात. हे असं पडलेलं आहे ते, त्यामुळं काही जमून नाही राहिलं एवढं फास्ट काढायला. हे असं झोपलंय पूर्ण. हे इकडं पण बघू शकतो ते, इकडं खाली नदी ना, त्यामुळे मग ते डुकरांना काही तर पाण्याची पण सोय लागते आणि चाऱ्याची पण सोय लागते. त्याच्यावर कणस होते, त्यामुळे ते कणसामुळे पण येत होते. आता काढते मग मी हळूहळू, बघते कवर होतंय, किती वेळ लागतो एवढं काढायला. दाखवेन मी तुम्हाला पुढं किती वेळ लागतो म्हणून. चला तर मग झालं माझं कडं काढून, तरी थोडं शिल्लक राहूनच गेलं ते, कारण की खाली काँग्रेस पण आणि ते भरपूर होत, मग काँग्रेस आणि ते पण काढावं लागत होतं. कडं पण खाली पडलेलं होतं, एवढं राहिलं आहे तरी त्यातलं, तरी मी भरपूर काढलं आहे. जेवढं हिरवं हिरवं कडं आहे तेवढं काढलं आहे मी. त्यांनी नेलं काही एक ओझं घरी गाडीवरती, तेवढं राहिलं आता सकाळी काढून घेईन तेवढं, आणि मग ते वजं पण नेता येईन सकाळी काढलेलं. 6 वाजत आले आता, ते दिवस मावळला. चला तर बाय बाय, आजचा ब्लॉग एवढाच होता, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.